सगळ्यांना गुड इव्हिनिंग मित्रांनो. तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आज. बायकोला प्रेम सिद्ध करायसाठी बायकोनी माझ्या हातावर नाव गोंदले, अश्विनी मेहंदी काढली हो का, ASHWINI. बायको म्हणली हे जर नाव मेहंदी नाही रंगली तर असं म्हणणार की मी माझं तुमचं माझ्यावर प्रेमच नाही. आता बायकोनी तर हातावर मेहंदी काढली, इथं काढतात का नाव गोंदतात का मित्रांनो? हा तिला काय पाहिजे राहून म्हणते आता मेहंदीच रंगली पाहिजे. आता तर चेष्टा झाली मित्रांनो, मी लई टेन्शन आलोय. आणि मेहंदी नाही रंगली तर बायको काय आता काय खरंच नाही, रात्रभर शिव्या देते का काय. तुम्हाला तर माहिती बायचा फाटा एकदा चालू झाला म्हणजे बंद होत नाही. तिला जर म्हणणं आहे की मेहंदीच रंगली पाहिजे. हा प्रेम असेल तर.
कोणी काढले ग चिवा सांग गं.
मम्मीने खाल्ले का नाही?
खरं बोल ग चिवा.
कुण्या खाल्ले आणू, कुण्या खाल्ले ग?
कोणी काढले?
आणि मित्रांनो हो का, हो का.
कोणी काढले?
आणि तिचं म्हणणं आलंय मेहंदी रंगलीच पाहिजे, नाही तर काय खरं नाही बाबा तुझं. तर मित्रांनो सकाळच करण करण माझं बायकोवर प्रेम आहे का नाही. म्हणतात ना मेहंदी रंगली ना तरच प्रेम आहे, आणि मेहंदी नाही रंगली तर म्हणायचं तिच्यावर माझा जीवच नाही. चला आता सकाळच, नाही तर भांडण नाही मित्रांनो आमच्या घरी. हा बघी तिकडून किचनमधूनच भांडी फेकू फेकू मारणार. काय हो सांगू तुम्हाला. हा बायकोनी प्रेमाने हो माझा येस काढलाय जाऊ. हो का, हो का, येस काढलाय तिने माझा येस, 2-3 जागेवर येस काढलाय, मेहंदी काढली हो. बिचारीचं एवढं प्रेम आहे. मला म्हणते तुमचं माझ्या प्रेमच नाही, हातावर नावच गोंदा ना, आणि माझं नावच गोंदा हातावर, आणि मोठ्याची मोठं गोंदा म्हणून हो का अश्विनी. त्यात माझ्या कोणी मोरचं अक्षर खुललं, असू द्या, ती म्हणली असू द्या, ती का होईना पण रंगलं पाहिजे. अवघड झाले, अवघड झालं. नाही तर म्हटली मी चालली बाईच्या घरी निघून, माझ्या बहिणीच्याच घरी निघून जाणार मित्रांनो. काय तुम्हाला सांगू. चल बरं बहिणीच्या घरी. हां हां चल चल चल.
बस करा. चला. काम आहे माझं चालेल. ती कागद घेते त्यांना लागतं चूल पेटवायला.
आणि रेशमोहिनीच्या ह्यांच्या चुलीची काळजी, सरपणाची काळजी, अश्विनी त्यांना कागद पुरवते मित्रांनो. हा चेष्टाचा विषय ना गार.
तिकडे फेकायची ती त्यांची चूल पेटते.
हा चुलीला कागद अश्विनी घेऊन जाते चुलीला, तुम्हाला वाटत असल. हा
ए, तू येणार आहे का चिव? चला.
चला सगळीच निघाली. एका चप्पल घाले पोरे, घाल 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 घाल.
चप्पल घालाय.
चला आता तिकडं काय दिवा लावायच्यात काय नको अंधारात.
तुमची चप्पल धरा.
आणि तुझी
माझी चप्पल कुठली का? मी अशी सीधा होते. 1,500ची चप्पल ती हिल परत.
अगं तिला बाटा कंपनीची, टाटा कंपनीची, सुमो कंपनीची.
चला. हो कुठं जाय आणली
<laughs> चला आपण रेशमा वहिनीच्या घरी जाऊ.
टॉर्च लावा की.
हा बाई साप निघलेला परवा दिवशी, टॉर्च लावून दे.
भिली कसली?
हा थांब चला. आता मित्रांनो ह्यांच्या घरी लाईटच नाही, आणि लाईट का नाही हे जर कारण तुम्हाला सांगतो मी. इकडं सगळीकडे लाईटी लावली असत्या, सगळीकडं मस्तपैकी उजेड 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 केला असता, पण ह्यांच्या घरी का लाईटी नाही तर ह्याचं कारण आपण विचारू त्यांना.
चला तुम्हाला सविस्तरच सांगतो ह्यांचं जे नाटकच बंद नाही. आणि इकडे बघा रेशमा वहिनीचं काय म्हणते बॉडीगार्ड, 1 2 3. आमचा दादा घरी असो नाही तर नसो, बास उडी मारायची नाही. चला आम्ही ह्यांच्या घरी आलो.
हाडे.
आमच्या घरी आज जेवाय नाही.
हा तर
आज नाही.
जेवायचं आहे.
इकडं रेशमा वहिनी, रेशमा वहिनी, रेशमा वहिनी, रेशमा वहिनी, रेशमा वहिनी, आई आई,
कशाला बोंबलताय? कपडे येत होत ना, मग फोनवर काय म्हणलं?
संध्या संध्या संध्या
अरे गप लागत माझं.
ज्ञानी ज्ञानी, अण्णा अण्णा.
कुठे गेला पाठ?
आई अण्णा अभ्यास करत होता का?
मग आता आला.
खरं खरं मनापासून सांग,
अभ्यासच करतोय ती दिवसभर.
नाही, आत्ताच आला, एवढ्यातच आला.
बस दादा खाली.
करत होता का अभ्यास?
अजून वही तशीच उघडलेली ठेवली मी.
आव ते ज्ञानवाला पळत म्हणून ज्ञानवाला त्याला जा जा मग कटाळा तो नाही गेला.
अभ्यास करत होता का?
तीच नाही बस खाली.
काय तू काय करत होती?
मी बाप ते हॉटेलवरती गेलते.
कुणा बरं
बापून दोघं आताच आले.
जेवण आला का? पप्पा होता का तिथं?
पप्पा कुठं जायचं?
हा अगं
श्रावण.
अगो मम्मी,
काय?
श्रावण महिना असून 3 वाजायलाच बोकाड संपलं. मी वाढायला होतो, देवा शपथ संपलं वहिनी, मीच वाढायला होतो.
हा संपलं असेल. संपलं. आणि मग काय केलं? आता मग अशी 6च्या दरम्यान शिजलं सगळं बघा, मग सगळ्यांनी जेवायला लागलं.
पुन्हा पुन्हा एक बोकाड आणलं, कापलं, ऐकी
दुसरं काय शिजलंय की आणि
हा.
20 किलो मटण आणलं, ते संपलं आणि पुन्हा एक बोकाड कापलं. अक्षरशः दमचिकी झाली बायांची भाकरी थापून.
काय करावं माणसाने श्रावण काय
देवा शपथ मी
बाया तर ओरडायला लागला, जा झाला कुठला कुठं असला काम घेऊन आला काय माहिती.
काय करायला.
अगं
मला म्हणत होत मी येशील का? मी म्हणलं मला नाही बा, मला नाही व्हायचं.
मी निघूनच आलो आहे तिथनं,
मग
पप्पाला काय म्हणलं का?
मी निघूनच आलो.
काय होतं तुला जायला?
नाही नाही,
का?
भाकरी करायलाच बायांना उरकाना.
ऐक की तू ऋतुजा जायला काय होतं थोडा वेळ जायला?
हा उलट बाबा म्हणत होते व्हिडिओ काढायचा.
अय थांबा 2 मिनिट, व्हिडिओ आज
जायचं 2 दिवस सण आहे आता, जाणार आहे या.
मला काय म्हणलं?
तिथं असला मॅटर झाला वहिनी,
म्हणलं का?
म्हणलं म्हणलं नाही आलं ते आधी मला म्हणलं होतं भाकरी करा येते का भाकरी करायला.
सुसानाच माणूसच बंद नाही. तुला काय सांगू, गेटच लावून घेतलं मी गेट लावलं, माणसं एवढी यायची, गेट लावलं, वाढायला उरकाना, भांडी धुवायला बाया नाहीत आज.
पण घेतला लावत्यात वैरे
भांडी धुवायला तरी
तरी भात संपला आणि परत
कसं असतं वैरे?
10 बाया, अगं 10 बाया,
कंप्लेंट यायला लागले की भात
मग भात केला का बरं?
10 होत्या काय?
केला की आता परत.
10 बाया होत्या तरी उरकानाच,
10 बाया.
माणूसच बंद नाही. 2 बोकड संपायची चेष्ट, पहिल्यांदा एक बोकाड संपलं, पुन्हा 20 किलो मटण संपलं आणि पुन्हा एक बोकाड,
20 किलो मटण कसे?
परत लागतंय ना.
बोकडाचं मटण बोकडाचं.
नाही चिकन पण परत नाही करायचं. चिकन आता नाही पण हाय की चिकनाची ताटपट.
अहो वहिनी हायच उरकाना, व्हेज तर लांबच राहिलं. श्रावण महिना संपल्यानंतर आणि हो ह्यो ह्यो कसा करतोय माहिती का, यावंच लागतंय, यावंच लागतंय, यावंच लागतंय, काय ह्याचं यावंच लागतंय, हा जेवायला यावंच लागतंय मित्रांनो, जेवाय यावंच लागतंय.
यावंच लागतंय, यावंच लागतंय आणि काय बघावं लागतंय मग गेट बंद करावं लागतंय.
गर्दीच हाताना असली गर्दी. आणि तिथे गेल्यानंतर एक का आलं, त्या भाग्यविसरीवाल्याचं काय होत असेल वहिनी.
नाही मी जाणार की, पण आता उद्या 2 दिवस सण आहे ना, तर मग जाणार रोज जाईल.
खरं सगळ्यांनी गेलं पाहिजे, भाकरी करू लागितलं पाहिजे. अश्विनीला पण माझं म्हणणं
10 बाया तरी त्यांना बा.
मावशे, एक का नाही काम होते ते म्हणलं का नाही, मी तुझ्या मावशीकडं लोणचं घेतले फलटणवरून.
ऐकी.
हा, फलटणला नेलतं.
हा.
आलती का जेवाय?
हा, ते आलती दोघे जण.
नाही, किती गर्दी ग?
लय गर्दी होती. दीपक काका म्हटलं ह्याच्यानंतर पण लय गर्दी, तुम्ही जावा आपलं, नको थांबू इथं.
झालं का बस?
अगं आय, पैसे पण लय त्यात. 50,000चा घाला तर मी होतो तवरच 50,000 रुपयाचा झालता.
अण्णा पण का नव्हता गेला?
हा.
अगं मला ते
का नव्हता गेला मग तो?
तू का जेवाय नाही आला दादा?
बापून ज्ञान दोघीच गेलती ना?
आम्हाला ते मटणच नाही खायचं मेन गोष्ट.
का?
आणि ही आता बाकी
कर.
श्रावण पाळा आहे का?
जेवायचं नाही, नाही श्रावण नाही पाडा.
पप्पा होतो श्रावण पाळा आपला तो.
आणि बापू गेलं आणि बापू लगेच जेवून येणार माघारी. थोडी थांबला होता मग थांबायचं म्हणलं संध्याकाळी पण बापू बरं येतं म्हणले 11-12 वाजले होते, त्यामुळे गेलोच नाही.
पप्पांचं तर पप्पांचं तर उपवास आहे तो.
मग काय तुला ओढत होतो बापा थांबला म्हणून.
मम्मी, आम्ही 6 वाजता गेलो, किती वाजले आता?
तो उरत कधी सुट्टीचं ह्याचं जावं लागायचं दादा.
चला.
त्याला सकाळ धरून सांगत होती जा म्हणून.
बापू 3-4 वाजता गेले, आता काय करायचं 4 वाजता जाऊन?
चला मित्रांनो, तर ह्या गोष्टीवर आम्ही इथं गप्पा मारायला आलोय.
उलट आता त्यांना काम करू लागलं.
आता आमची बैठक 10 वाजेपर्यंत इथं कुठं आम्हाला आम्ही ह्याचं कुठा त्याचं कुठा सगळ्याचं उकरू उकरू काढणार काढणार.
हो, कामच नाही काय कुठं.
आम्हाला काय कामच नाही मित्रांनो. इकडे रेशमा वहिनी आहे, दिवसभरच्या गप्पा सगळ्या गोष्टी. आणि इकडे आमची हा सिक्युरिटी गार्ड.
आणो मी माग माझी नीट करते या. तू माग सरकी मला दिसा नाही काय.
हा हा. ए!
काय त्या मांजराच्या मागे लागल्या ती काय जणू.
मिरी नाही टाकली, मिरी नाही टाकली.
<laughs>
अश्विनीचा तर तालच घेतला पर.
चाल तिकडं.
मी इथं होते आणि कुत्रा अचानक होतं चाललं, मी पडली नसती वाचली.
शिजलाय का अण्णा? झालं का चांगलं?
माझा म्हणलं असं थोडक्यात वाचलं, तांजी शिरने उड्या मारली कुत्र्याने तर.
ए रेशमा, चल
बटाटे घ्यायचंय का त्याला?
चला चला मित्रांनो, बेसन ह्यांनी केले मस्तपैकी खातील ही.
घे अश्विनी भांडी.
आणि थोडंफार आणि जेवा थोडं थोडं खा.
भांडी घे. ज्ञानेश्वरी, भांडं घे की.
हां चला, कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा.
ती पळी घे.
आणि बाय सगळ्यांना, टाटा बाय बाय.
ज्ञान दोन भांडी घे बाळा, मला पण दे.
तू जेवण आलाय?
हा जेवून आलोय मी पण मटण खाऊन आलो.
आणि कसं काय मग, बरं चाललंय ना?
येच रोज न ग, मला टेन्शनच येते माणसं बघून.
आपल्या हॉटेलमध्ये आपणच जेवायचं.
बरं जा बास की आता.
तुम्ही नका जेवायचं सोडून, तुम्ही जेवण.
हा हा, बाय सगळ्यांना.